आज मूर्तिजापूर आगाराला दापोडी पुणे इथून 5 नवीन लेलँड बस प्राप्त झालेल्या आहे. गेल्या कित्येक वर्षापासून मूर्तिजापूर आगारामध्ये नवीन बसेसची वाट पाहणे सुरू होते. अनेक जुन्या बसेस या मूर्तिजापूर आगारामध्ये असल्यामुळे सर्व चालक, वाहक तसेच प्रवासी आणि नागरिकांची नवीन बसेस मिळण्याबाबत मागणी होती. आपल्या मतदारसंघाचे आमदार, माननीय आमदार श्री हरीशभाऊ पिंपळे यांनी सातत्याने MD साहेब, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्याकडे पाठपुरावा करून आज रोजी त्यांच्या या पाठपुराव्यामुळे मूर्तिजापूर आगाराला 5 नवीन लेलँड वाहन मिळालेले आहे आणि भविष्यातसुद्धा 5 ते 6 महिन्यानंतर पुन्हा 5 वाहने प्राप्त होणार आहे. तर या अनुषंगाने मी सर्व मूर्तिजापूर येथील नागरिकांना एक आश्वासन देऊ शकतो की मूर्तिजापूर आगाराबाबत ज्या काही समस्या होत्या, टायमिंगबद्दल म्हणा किंवा नवीन बसेस येण्याबद्दल म्हणा, ते आज पूर्ण झालेले आहेत आणि याकरता मी माननीय हरीशभाऊ पिंपळे साहेबांना अतिशय धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो.